नमस्कार, मी Raj Govind Jadhav. आज मी Kothrud च्या पौड Road ला थांबलेलो आहे, बस स्थान बस स्थानकावर थांबलेलो आहे. तर इथे तुम्ही सेफ्टी बॅरिकेड बघू शकता, नागरिकांसाठी जे बसवलं आहे ते पूर्णपणे तुटलेलं आहे. जवळपास दीड ते दोन महिने झालेले आहेत, दीड दोन महिने झालेले आहेत ते बॅरिकेड तुटून. सेफ्टी बॅरिकेड नागरिकांसाठी बसवण्यात येतं, ते तुटून दीड ते दोन महिने झालेले आहेत, तरी त्याच्यावर कुठलीही प्रकारची कारवाई नाही केली, डागडुजी केली नाही किंवा बसवण्यात आलं नाहीये. हे सरकार फक्त आणि फक्त विकसित भारत फक्त ॲडव्हर्टाईज करतं, फक्त ॲडव्हर्टाईज करतं हे, पण जे नागरिकांचे जे मूळ प्रश्न आहेत त्याच्याकडे एकदम दुर्लक्ष करतं. या सरकारचा आणि या प्रशासनाचा आम्ही नागरिक म्हणून धिक्कार करतो, निषेध नोंदवतो. आज हे दोनदा नागरिकांच्या पायावर पडलेलं आहे, आज दोनदा हे नागरिकांच्या पायावर पडलेलं आहे, तरी याची दीड महिने झाली दखल घेण्यात आलेली नाहीये. फक्त अधिकारी येतात, बघतात आणि निघून जातात. हे कोण रिपेअर करणार आहे? हे काय अवस्था? ही smart city आहे का आपली? ही अशी कोण फॉरेनवरनं आलं, कोण बाहेरून आलं, असं बघणार आहे का आपलं पडलेलं? बघा विकसित भारत आपला, vikas बघा आपला.